घे रे, घे, वय बघ, जाली घे, जाली घे.
काय मावरं पडलंय बापा बाबा.
तो ते रेवून दे, एका तो आता शिकार.
बघा काय मोठी तांब आहे.
त्याची नाव बघ,
एक नंबर
बोल एक नंबर.
भारी आहे बघा, जबरदस्त. जाली मारा बस पटापट.
ती जाली देत पहिला तवा जाऊ दे वरती.
गावरीनं आत नाही गेला तर गावरीच्या वरती आत गेला तर
जबरदस्त शिंगड्या जामन, कडक साईज, मोठं बड्डा कडक. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मड गावामध्ये आझाद गल्लीने वाणा पकडलाय आणि आज आपण त्याच वाण्यामध्ये मासे पकडण्यासाठी आलो आहोत. लवकरच आता समुद्राचं पाणी खाली जाणार आहे आणि त्याच्यानंतर वाणा सुका पडेल आणि जे पण वाणामध्ये मासे अडकतील ते आपण सर्व पकडणार आहोत. खूप मजा येणार आहे, कारण हे वाणा पण दगडाच्या बाजूला पकडलं आहे. खडकांमध्ये हे वाणा पकडल्यामुळे याच्यामध्ये सर्व मिक्स मासे आपल्याला बघायला भेटतील. आज आपल्याबरोबर दीपेश पण आहे आणि आझाद गल्लीतील सर्व मंडळी वाणाच्या कामामध्ये लागलेली आहे. लोकेशन पण तुम्ही बघू शकताय, खडकांच्या बाजूला वाणा लावल्यामुळे याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला मासे बघायला भेटतील. लोकेशन मस्त आहे आणि सकाळची वेळ आहे. आता सकाळच्या सात वाजलेत आणि सकाळ सकाळी आपण मासे पकडणार आहोत. मित्रांनो, आता वाणा सुका पडायला सुरुवात झालेली आहे आणि वाणा एकदाच गोला पण केले जाते, कारण हे वन टाइम वाणा आहे, फक्त एकाच वेळेसाठी हे वाणा लावलेलं आहे. त्याच्यामुळे जसं पण वाणा सुका पडते ना, बघा सगळं वाणा तसंच गोला करायला सुरुवात केली आहे. आणि सर्व आझाद गल्ली आहे, आझाद गल्लीतील सर्व मंडळी कामाला लागल्या. मित्रांनो बघा, वाण्यामध्ये मोठं बडं मिळेल, जरा कडक साईज आहे. तेव्हा बीजा अजून एक आहे,
आज खाय तुझ्या आतला तैसा नको धरू का ना.
काम जरा धरून नाही झाला.
यो हाय ना, यो फास घे ये तू.
एक नंबर. मित्रांनो बघा, मोठी मोठी बडी. ओ
टाक टाक.
ओ भाई, शिंगाली लागेल, शिंगाली लागेल.
रोय यो करायला एका
भारी फुल धमाल. वाना अजून सुकलं नाही आणि धमाल सुरू झालाय.
बरं आहे.
ये बघ, गेला गेला गेला.
हो नको करू, तू जाऊ ठेव.
बरोबर.
मित्रांनो बघितलं ना, वाना अजून सुकलं नाही आणि मासे बघा किती मोठे मोठे भेटत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे.
ये तर हे धर तू तू धर, तू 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 त्यांची तू तू
जबरदस्त बघा मित्रांनो, मोठं बड्ड आहे.
या असं हिलवीत जा.
बघा सुक पडले बड्ड.
का बघ
बाबा बाबा मावर बघा किती आहे.
थांब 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 थांब, कुरुस कुरुस तुकडं धर, कुरुस तुकडं धर.
शिवणी जामान, शिवणी जामान,
नाही थांब थांब थांब, गावडी हात काय नको करू, थांब थांब.
गावरीने गावरीच्या वरती हात गेला तर गावरीने आत नाही गेला तर गावरीच्या वरती हात गेला तर
जबरदस्त शिंगड्या जामान, कडक साईज, मोठं बड्ड. असे अर्धा धरा दोन्ही आता. हा कडक जबरदस्त साईज आहे, पाच किलोच्या वरती साईज आहे, जाम मावर आहे. मस्त काकांनी पकडीलं बड्ड, दुसरं बड्ड आहे. अजून बरंच मावर आहे त्या साईडला पण बघा, मध्ये मध्ये उचलायला घेतलंय. बघा मित्रांनो वाना उचल, अरे बापरे ताम आले.
होय, कंच तुम्ही
उत्तम उत्तम. बघा शिंगाल्या बघा किती आण, आणि एक तांब आहे, मस्त मोठ्या साईजची तांब आले. शिंगाल्या जामान. तांबड करा, तांबड तांबड जमेल नाही नाही आता शिंगल लागेल मित्रांनो, जाऊन दे.
पाय बघा तुमचं पाय, ज्यांनी उलटा झाला असतो आता, ज्यांनी मक्षी कर, ज्यांनी मक्षी कर, ज्यांनी मक्षी कर.
चला चला अंग बदला, त्याला म्हणून सांग ड्रोनला. बघा शिंगाल्या बघा किती आहे,
काय तो हो हो होता
कडक मासे.
खुरवर खुरवर खालची खालची.
बघा मित्रांनो शिंगाल्यांचा पाऊस,
तू करतो आता बने
उचलत नाही शिंगाल्या. बघा चार माणसं लागल्यात उचलायला, एवढ्या शिंगाल्या. बाबा बाबा होडी बघा क्रॉस झाली,
हा ना जास्त
होडी भरली शिंगाल्याने.
नाही शिपिल घेते बीज की शिपिल कोण
बघा मित्रांनो आता सर्व मंडळी जमलेली आहे, खूप लोक आले आहेत मासे बघायला. बघा तीन होडीमध्ये मावरं ठेवलेलं आहे, मोठा वडा आहे. बघा एक मोठी तांब पण आलेली आहे आणि शिंगाली तर भरपूर आहे. मित्रांनो बघा आता पुन्हा एकदा मासे उचलायला सुरुवात केलेली आहे. दोन्ही बाजूला मासे पकडतात बघा, त्या साईडला पण मासे भरपूर आहेत आणि आता इकडे पण उचलायला घेतले. सगळी माणसं लागली ना कामाला. दीपे शॉर्ट कॅमेरा कॅमेरा ऐकू येतो व्हिडिओ करा, व्हिडिओ नाही बोलत नाही. बाबा बाबा बघा मारा बघा काय करतात, एक नंबर.
हो झाली.
अटकल अटकल अटकल. कडक कडक आझाद गल्लीचा कमाल. ए बघा, बंद कर बंद कर. बघा एक तर भरलं पाणी, बघ पाणी एक तर भरलेलं आहे. बघा आता अजून एक जाली घेतली. मासे एवढे आहेत ना की डायरेक्ट जाली मारायला घेतली. बघा अजून एक जाली भरली. बघा बघा भारी काम चालू आहे. भारी तीन टप भरली. तू का कार बघ अख्खा मोबाईल भरून देवाचं त्याला.
धर धर धर.
बघा आता चौथं टप आणलेलं आहे आणि अजून शिंगाल्या बऱ्याच आण. एक म्हणत ना बघ
आणखी तुकडं आणखी तुकडं क्रूज
जाईन आणखी नाही येत खोलं तुकून झाल्या भरायला पाहिजे. मग नाही शिंगाला तुकडलं तर ये होईल नाही
बरोबर. आताच करशाल ना तर तुमचा फायदा नाही. पाण्यानंच मेन आहे तुमचं. ते मग चिखल देवाला बसा तो.
हो
बघा अजून जाली भरली, चौथी जाली भरली आणि अजून मासे बाकी आहे.
तेच बोलतोय.
बघा काय शिंगाल्या. मित्रांनो बघा पुन्हा एकदा आता वल उचलायला सुरुवात केलेली आहे. हेटी आणि वैली एकत्र करून जे जाल्यामध्ये मासे आले आहेत ते आता गोळा करून टपमध्ये भरायला सुरुवात करतील, कारण आता पाणी खाली जात चाललंय आणि तसे मासे पण सुके पडायला लागले. ग्लास ग्लास टेम्पर ग्लास बघा काय मारा करतात मासे.
वैभव अरे वैभव अरे वैभव अरे.
लक्ष ठेव.
भारी
झाल्यान झाल्यान रे झाल्यान
जबरदस्त.
अरे वर उचलायला आवर हो.
थोडा चूक अजून रे.
ना आम्ही उडून घेऊ. दाबो दाबो तुझी दाबो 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 तुझी तुला डाल्याशी आहे.
वा वा भल्ली झाली.
हा बस बस.
धराला नाही भेटणार राजा राबूजा.
दराला मिळालं डाल्याशी नको घ्या, डाल्याशी नको घ्या.
त्याला हात मार हात मार बाबू हात मार रोय
हा दराला नाही मिळायचा. जरा कमी भरा, जरा कमी भरा त्याला काढतो तीन अर्धली झाली भराची.
आया रो जी जॉनी का
रो जॉनी हे बघ पिशव्या भरतात बघ,
दाबो दाली दाबो दाली दाबो दाली दाबो नुसती.
पिशवी आणून टाक त्याची.
उजू कर उजू कर दाली दाली उजू कर तुझी.
पिशवीन बघ काय हसेल बघ.
बस बस अनिल बहिला काय आराम शाते रक्षण नाही आराम कर.
अशी अर्जून लागतात मस्त पाणी.
रो जॉनी या पिशव्या भरीता जीव जांग बघ यो.
पाठी शिंगाली उडव त्याचे.
चालाचा उपाय नाही हिला. शिंगाले एवढे आहेत ना की चालता नाही येत, पायाला लागतात शिंगाले.
आवार आवार.
मैसा मैसा तर तू झाली की झाली की झाली.
भारी काम. बरोबर. मित्रांनो बघा तिकडे मोठं काहीतरी मासा दिसलेला आहे. झूम कर बस.
अरे जरा जरा वर जरा.
जा, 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 तू तू नको नको तू तू बस नको.
कटपर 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 कटपर
चल, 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 चल.
अजून एक काय गेला तो बीजा काय गेला
दीप्या आरामसे. जाम शिंगाल्या पडल्या. मग एक मोठं बड्ड पण आहे. ते बघ आयला आयला बड्डा आयला.
घराला त्या तू का राहणार त्यांना?
एकच आहे ना बड्डे, दोन आहे. बघा मोठं एक बड्डा आहे कडक.
लो बस जातो.
थांब थांब जरा थांब बत्या थांब थांब जरा बत्या.
ओ झाली दे झाली एक बीजी
अजून आहे.
र झाली आणा रे
बांग मारलाय.
र ठेवून झाली झाली करते झाली उडव.
काटा घुसत ते काय बीजा हाय मदन
हा मावरा
मोठं मोर असेल म्हणजे.
मोठा मावरा हाय वाटतो.
ए बाय बाई आहे बाय आईला आहे काहीतरी.
ते राहू दे राहू दे काहीतरी असून दे.
नाही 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 आईला शिंगाली मध्ये काहीतरी हा वाटतं.
गोला मारायला आलाय तुकावरती पाण्याची गोला.
बघा मासे बघा कसे वखलतात. बघा मित्रांनो टप्पामध्ये तांब अडवले.
हा, काढ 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 हे काढ.
खरेड आहे खरेड.
हा काढ वरती काढ.
काय आहे
या.
खरवड लागलं,
जावर ते झाले आणा त्यांची ओय. झाले आणा.
खरवड भेटला मोठा.
हात कर बत्या.
जमाव
तो ते आण काय टाकील त्यांनी?
जाम भारी काम.
आवरे ये आवरे तारी
मित्रांनो रोहनला बघा एक खरपी भेटलेला आहे, खरपी मस्त. आणि शिंगाल्या बघा गोऱ्यान टपच भरली आणि डायरेक्ट. बघा बिजा एक वॉल मारला घेतलाय दिप्या हलू. बघा मासे बघा अख्खा जो किनारपट्टी आहे ना, पाणी आहे ना, सर्व माशांनी भरलेलं आहे. सर्व मासे किनाऱ्याच्या वरती एकदम आले. असे दृश्य आजपर्यंत कोणी बघितले नसेल. हा नजारा आजपर्यंत युट्यूब वरती कधी तुम्ही बघितला नसेल.
लेगा लेगा वरती हो.
माशांचा आवाज आहे का बघा, लांबपर्यंत मासे वकलताना दिसतात.
बघा, आणि मासे पकडण्यासाठी माणसं बघा किती आलेली आहेत. अख्खं बंदर भरलेलं आहे, अख्खे बंदरावरती माणसं आहेत. शिंगाल्यान बघा खाली
घे रे घे, वैभव जाली घे, जाली घे.
काय मावरं पडलंय बापा बाबा.
ही झाली की झाली
बघा काय मोठी तांब आहे,
त्याची नावावर बघ.
एक नंबर
बोल एक नंबर.
भारी आहे बघा, जबरदस्त.
अरे अरे जाली मार, जाली मार, जाली मार, पडा पडा, जाली मार,
रोती जाली देस पहिला, तवा
जाली मारा बस पटापट.
जाले मार, जाले मार, जाले मार.
जाऊ दे वरती. रोती
बघ दादा
नाही तू जाली मार, जाली मार. सोड सोड.
संतोष ये तू पुढे घे असतात जरोय एकदा त्या बाजू
गाल्या नको.
धर आता, आता ये धर, ये धर,
हा, त्या बाजू हा, तू त्यांचं कशी टाकी.
बघा काय मासे पडले.
ये धर.
ड्रोन काय आहे
हल्लू हल्लू वैभव, हात नको डायरेक्ट घालू.
रो वैभव चिखलावर ठेवू नको, भरताना चिखलाची
बाबा, अख्खं भरलंय.
नाही जाली काढताय, जाली
टाकन दे चांगला म्हणजे.
ओल जाळी लगेच नाही बस पटापट.
जाली काढताय नाही तो.
चिखलामध्ये गेल्या का तुम्हालाच त्रास होईल. साफ करायचं लोक कवर कामा साफ करायचं.
नाही मोबाईल तरी बस नाही शॉर्ट.
लोट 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 लोट.
थांब थांब थांब, मी देते देते.
जाम मजा आहे मित्रांनो, मासे खूप भेटलेत आतापर्यंत तरी चाळीस टप भरले असतील. काही नाही गेली खाजूर लक्ष दे खाजूर चपाडा मारत होता.
काय तुला बोलू ना खाली
टुक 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 भर सीधी कर.
जबरदस्त यार, माइंड ब्लोईंग.
रोय सव्वाशे आवाज काही भाऊ आहे ना, आवाज घे ना तर जाली नेणार ना त्याला.
और दे और दे, रशी दे मागता, रशी दे वैभव, ती रशी ही दे.
हे धर रे रो देईन त्यांची
दल दल मी जरा
तू तू जास्त तू तू सोडा सोड तू सोड.
कोण
काही गेली खाजरी मिला होती बघ जरा जास्ती होल मावर एक टप जास्ती होल.
रोय.
नाही नको, सगळे नको. थांब धर, कॅची टंकी धर.
अर्गन आहे ना, अर्गन आहे ठीक आहे.
थांब थांब, सोड जाली सोड तू वैभव, त्यांची धर, जाली सोड.
खाजरी काय आहे र, खाजरी खाजरी.
आराम बे अरे सोडा
शिंगाला बा, शिंकायचं झटकावू नको, झटकावू नको.
नको आमच्या खोद्यान आमच्या टोपाच्या खर्च करणार.
नको रामो त्याचे उरे
राहू झटकू नको.
मग काढायचं नाही.
थांब थांब थांब.
येत नाही रे बाबा मी.
मारतो स्वतः काही.
मित्रांनो आज आपल्या बरोबर आझाद गल्लीची मंडळी आहे.
आवार बोल कर.
आझाद गल्लीचं वाहन आहे
हात करा, हात करा.
आझाद गल्ली.
आझाद गेले.
गेली.
मित्रांनो बघा, आता जे पण मासे भेटलेत ना ते मार्केटमध्ये नेण्यासाठी टेम्पोमध्ये भरायला सुरुवात केली.
या मागची जरा मोठ्या मोठ्या घे खाली, त्या त्यांची घे.
बघा तांबी बघा कवऱ्यान तांबी हान डोम्या हे झालं मोठं मारतो तिथे
बाजू बाजू आवर बघ, आवर बघ.
एक नंबर.
ठेव ठेव, त्यानंच ठेव फ्लेमिंग, त्यानंच ठेव.
ए साध्या उद्या नको येऊन ऐकणार उद्या. सर्व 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 राहून दे पहिले, राहून दे मग इथं.
मित्रांनो आता वाणा मासेमारी करून झालेली आहे आणि जे पण मासे भेटले होते ते टेम्पोमध्ये विक्रीसाठी पाठवले आहेत. खूप मासे भेटले आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे शिंगाली होत्या. आज आपण असा एक अनुभव घेतला जो आतापर्यंत यूट्यूबवरती पण कोणी बघितला नसेल. भरपूर मासे होते आणि खूप मजा आली या वाण्यामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला आजची ही वाना मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
लाईक करा.
भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.